नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
उपस्थित काँग्रेसचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी बाळासाहेब थोरातांवरती जे भंडारे नावाचे कीर्तकार कीर्तनकार आहेत, त्यांनी जी या ठिकाणी धमकी दिलेली आहे, त्या धमकीचा आम्ही ओबीसीचा तालुका अध्यक्ष म्हणून जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी करतो आणि थांबतो.
आज श्रीगोंदा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने सन्माननीय बाळासाहेब थोरात यांच्यावरती जो जी धमकी ज्या महाराजांनी दिली, कोणतरी भंडारे महाराज, खरं तर महाराज म्हणायच्या ते लायकीचे नाही आहेत, कारण इतक्या चांगल्या महाराष्ट्रातील सुसंस्कृत वकृत व्यक्तिमत्वाबद्दल अशा पद्धतीचं बोलणं म्हणजे ही जी संघी परंपरा जी वारकरी संप्रदायामध्ये येऊ पाहत आहे आणि हिंदुत्वाच्या नावाखाली भाजपचं राजकारण करत आहे, या लोकांनी कीर्तनाच्या माध्यमातून फक्त अध्यात्मावर प्रबोधनावर बोललं पाहिजे, तर तसं न बोलता हा माणूस वारंवार सत्तेमधील नेत्यांचं नेतृत्वच करत असतो आणि या माणसाने नकळतपणे स्वतः व्हिडिओ बनवून की बाळासाहेब थोरात आम्हाला नथुराम नथुरामजी म्हणजे जो नथुराम गांधीजींचा हत्यारा आहे, ज्याला कायद्यानं फाशीची शिक्षा दिली, तो नथुराम यांच्यासाठी जी असू शकतो, नथुरामजी इतका आदरार्थी उच्चार हा माणूस करू शकतो. जर एखादा कीर्तनकार आपल्याला एखाद्या व्यक्तीचं जर रूल मॉडेल व्हायचंय, अनुकरण करायचं, तर यांनी म्हणायचं होतं मी सा तुकाराम होईल, मी सावतामाळी होईल, मी ज्ञानेश्वर होईल, असं न म्हणता हा माणूस जर नथुरामजी होईल असं डायरेक्ट म्हणतोय म्हणजे बाळासाहेबांना ही अप्रत्यक्षरित्या धमकीच आहे. तरीही बाळासाहेब म्हणत आहेत की जर समोरचा नथुरामजी होत असेल, मी गांधीजी नाही आहे, परंतु जर समोरचा नथुरामजी होत असेल तर मी गांधी व्हायला तयार आहे, मी तत्वासाठी बलिदानही द्यायला तयार आहे, परंतु बाळासाहेब आम्हाला काँग्रेसला, काँग्रेसच्या पक्षाला आणि राज्यातील सर्व सर्वसामान्य शेतकरी आणि सर्वसामान्यांना तुमची महाराष्ट्राला या गरज आहे. तुमचं अशा पद्धतीचं बलिदानाचं जरी तुमचं मनाचं मोठेपण असेल तरी ते आम्हाला मान्य नाही. आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून तुमच्या संर संरक्षणासाठी आणि अशा या चुकीच्या विचारसरणीला कडक कारवाईसाठी मागणी करण्यासाठी आम्ही आज श्रीगोंदा पोलीस स्टेशनला आणि तहसीलला निवेदन दिलेलं आहे. आणि श्रीगोंदा काँग्रेस कमिटीच्या वतीने मी पुन्हा एकदा या विकृतीचा निषेध करते आणि अशा माणसावर कारवाई व्हावी अशी मागणी करते.
कारवाईची मागणी.
थांबते.
नमस्ते, मी युवक काँग्रेसचा जिल्हा उपाध्यक्ष निशांत लोखंडे. आमच्या काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिलाच्या काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष सुनीताताई दरोडे असतील, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष कांतीलाल कोकाटे असतील, अं, त्या ठिकाणी सामाजिक न्याय विभाग पवार साहेबांच्या पक्षाचे जितूभाऊ पोटाळे असतील, त्यांचा थोरात साहेबांवर प्रेम आहे. अं, पुन्हा शहराध्यक्ष ओबीसीचे काँग्रेसचे आपले राजू काका कुटे असतील, दरोडे त्यांचे त्या ठिकाणी श्रीमान जे असतील उपस्थित आहेत, अशोक दरोडे असतील, त्या ठिकाणी आमचे मागासवर्गीय सेलचे तालुकाध्यक्ष शशिकांत पवार साहेब असतील, सगळे आम्ही आज काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन सादर करायला या ठिकाणी आलो होतो. नामदार बाळासाहेब थोरात साहेब बाळासाहेब थोरात साहेबांच्या संगमनेर तालुक्यामध्ये संग्राम भंडारे यांचं कीर्तन चालू असताना त्यांनी राजकीय मुद्दा उपस्थित केला त्यांच्या भाषणामध्ये. स्थानिक राजकारण असेल आणि तिथल्या स्थानिक राजकीय व्यक्तींचं नाव त्यांच्याकडून भाषणात घेण्यात आलं. खरं पाहायला गेला गेलं तर एका कीर्तनकाराने प्रबोधन करायचं सोडून स्थानिक राजकारणात हस्तक्षेप करता कामा नये. धर्मसत्ता ज्यावेळेस राजसत्तेत राजसत्तेत हस्तक्षेप करायला लागते त्यावेळेस सगळी अशी अशी लुडबुड सुरू व्हायला सुरुवात झाल्यानंतर मग तो सत्तेचा अजेंडा राबवतात का काय, प्रबोधन सोडून सत्तेचा अजेंडा समोर येतोय का काय, असा एक विचार त्या ठिकाणी समाजात यायला तयार व्हायला सुरुवात होते. कारण हजारो लोक त्यांना पाहत असतात. संग्राम भंडारे यांनी बाळासाहेब थोरातांबद्दल वक्तव्य करताना सांगितलं की नथुरामजी गोडसे आम्हाला व्हावं लागेल. म्हणजे ज्या महात्मा गांधींची हत्या नथुराम गोडसे यांनी केली त्या नथुराम गोडसेचं नाव हे आदराने घेतात, आदरार्थी शब्दाने घेतात. आणि नथुराम गोडसे व्हावं लागेल म्हणजे थोरात साहेबांवर जीव घेणं हल्ला करण्याचा प्रयत्न आहे का, त्यांच्या जीवाशी खेळ करण्याचा प्रयत्न आहे का? म्हणून.